आकृतीमध्ये ए बी सी कोन पंच्याहत्तर डिग्री, ए बी सी हा कोन पंच्याहत्तर डिग्रीचा आहे आणि E D C E D C हा पण पंच्याहत्तर डिग्रीचा आहे, सेवन्टी फायचा. तर कोणते दोन त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार समरूप आहे? तर हे दोन त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार समरूप आहे हे आपल्याला सांगायचं आहे आणि त्याची समरूपता योग्य एकास एक संगतीमध्ये लिहायची आहे. तर सगळ्यात पहिले आपल्याला हे दोन त्रिकोण कोणत्या कसोटीने समरूप आहे ते सांगायचं आहे. तर बघा, याच्यामध्ये कोन बी हा कोन डी सोबत एकरूप आहे. तर पहिले आपण त्रिकोणांचं नाव लिहून घेऊ. त्रिकोण ए बी सी व त्रिकोण ई डी सीमध्ये, ई डी सी मध्ये या दोन त्रिकोणामध्ये बी आणि डी कोन पंच्याहत्तरचा आहे, सेवन्टी फायचा, म्हणजे हे कॉ एकरूप कोन झाले. तर कोन ए बी सी एकरूप कोन E D C, E D C, कारण की दोन्ही पण सेवन्टी फायचे आहे डिग्रीचे. आणि अजून पाहिजे आहे एक. तर आता बघा, या दोन्ही त्रिकोणाचा कोन सी, ए बी सीचा अँगल सी आणि त्रिकोण ई डी सीचा हा कोन सी, दोन्ही त्रिकोणाचा सी कोन कसा आहे? कॉमन म्हणजे सामायिक, म्हणजे कोन सी एकरूप कोन सी. हे कोणते कोन आहे? सामायिक कोन. मग आता आपल्याला या दोन्ही त्रिकोणाचे दोन कोन कसे आहे? एकरूप, म्हणून हे दोन त्रिकोण कोणत्या कोको कसोटीने समरूप होईल. म्हणून त्रिकोण ए बी सी समरूप त्रिकोण E D C, E D C. कोणती कसोटी? कोको कसोटी. आणि त्याची समरूपता योग्य एकास एक संगतीत लिहा. तर हे दोन त्रिकोण आपण समरूप लिहिले आहे, तर याची एकास एक संगती बरोबर आहे का बघा. तर ए पॉईंटपासून आपण सेवन्टी फाईव्हवर आलो, नंतर सीवर आलो कॉमन अँगलवर म्हणजे सामायिक कोनावर. तसंच ई पासून आपण पंच्याहत्तरच्या कोनवर आलो आणि कॉमन अँगलवर, म्हणजे ए बी सीची एकास एक संगती ई डी सी सोबत असेल, म्हणजे आपण हे एकास एक संगतीत लिहिलेलं आहे.
P Q R L M N हे दोन त्रिकोण दिलेले आहे आणि आकृतीमधील त्रिकोण समरूप आहे का? तर हे दोन त्रिकोण समरूप आहे का हे आपल्याला सांगायचं आहे आणि समरूप असतील तर कोणत्या कसोटीनुसार हे सांगायचं आहे. तर दोन त्रिकोण समरूप कधी असतात? जेव्हा त्याच्या संगत बाजू प्रमाणात असतात आणि त्याचे कोन एकरूप असतात. आता आपल्याला कोनांबद्दल माहिती नाही आहे, बाजूंबद्दल आहे. तर आपल्याला काय करावं लागेल? हे या दोन त्रिकोणाच्या संगत बाजूंचं गुणोत्तर काढावं लागेल. सं जर संगत बाजूंचं गुणोत्तर जर सारखं असेल तर हे दोन त्रिकोण बा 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 कसोटीने समरूप होतील. तर संगत बाजूचं गुणोत्तर काढायचं. तर पी क्यूची संगत बाजू एल एम, पी क्यू भागीला एल एम, पी क्यू भागीला एल एम. तर पी क्यू किती दिली आहे? सहा. आणि एल एम किती दिली आहे? तीन. इथे जर भाग टाकला तर तीन एक तीन, तीन दुने सहा, म्हणजे याचं उत्तर येईल दोन. मग दुसरी संगत बाजू कोणती आहे? क्यू आरची एम एन, म्हणजे क्यू आर भागीला एम एन. तर क्यू आर आहे आठ आणि एम एन आहे चार. इथे पण चारचा भाग टाकला तर चार दुने आठ म्हणजे दोन येईल. मग तिसरी संगत बाजू कोणती होईल? पी आर भागीला एल एन, पी आर भागीला एल एन. पी आर आपल्याला दिलेली आहे दहा आणि एल एन दिलेली आहे पाच. इथे पण पा भाग टाका, पाच दुने दहा. आता बघा संगत बाजूचं गुणोत्तर, इथे दोन आलेलं आहे, इथे दोन आलेलं आहे, इथे दोन आले आहे, म्हणजे संगत बाजूंचं गुणोत्तर कसं आहे? सारखं आहे. म्हणजे या तीनही बाजू कशा आहे? प्रमाणात आहे. म्हणजे कसं लिहावं लागेल? म्हणून पी क्यू भागीला एल एम बरोबर क्यू आर भागीला क्यू आर भागीला एम एन बरोबर पी आर भागीला एल एन. या संगत बाजूचं गुणोत्तर सारखं आहे म्हणून या तीनही बाजूंचं गुणोत्तर आपण सारखं घेतलं आणि म्हणून हे दोन त्रिकोण कोणत्या बा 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 कसोटीने समरूप होईल. म्हणून त्रिकोण पी क्यू आर त्रिकोण पी क्यू आर समरूप त्रिकोण एल एम एन आणि कोणती कसोटी होईल? बा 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 कसोटी.
आकृतीमध्ये दाखविल्याप्रमाणे आठ मीटर व चार मीटर उंचीचे खांब, आठ मीटर आणि चार मीटर उंचीचे खांब सपाट जमिनीवर उभे आहे. ही जमीन झाली, या समी जमिनीवर उभे आहे. सूर्यप्रकाशाने लहान खांबाची सावली सहा मीटर पडते. तर इथून वरून सूर्यप्रकाश येतो तर इथे खाली सावली पडते, तर ही सहा मीटर पडते. तर त्याच वेळी मोठ्या खांबाची सावली किती पडेल? तर इथून सूर्यप्रकाश पडेल तर इथे सावली पडेल, तर ही सावली किती मीटर असेल हे आपल्याला किती लांबीची असेल हे काढायचं आहे. तर आता बघा, या दोन त्रिकोणाकडे बघितलं तर एक त्रिकोण आहे आपला ए बी सी, दुसरा आहे पी क्यू आर. आता हा जो खांब आहे जमिनीला कितीचा कोन करतो? नव्वदचा कोन करतो आणि हा पण खांब नव्वदचा करेल, म्हणजे याचा एक कोन एकरूप झाला. त्याच्यानंतर सूर्यप्रकाश पडत आहे म्हणजे हा कोन आणि हा कोन एकरूप होईल, म्हणजे हे दोन त्रिकोण कसे आहे? कोको कसोटीनी समरूप आहे. म्हणून आपण पहिले एवढं लिहून घेऊ. त्रिकोण P Q R P Q R समरूप त्रिकोण ए बी सी. कोणत्या कसोटीने समरूप आहे? कोको कसोटी, कारण की हा नव्वदचा कोन झाला आणि हा सूर्यप्रकाशाने येणारा कोन. हे पी कोन ए सोबत एकरूप आहे आणि आर कोन हा सी सोबत एकरूप आहे, म्हणून हे दोन कोन एकरूप झाले, म्हणून हे दोन त्रिकोण कोको कसोटीने समरूप झाले. आणि हे दोन त्रिकोण समरूप झाले म्हणून यांच्या संगत बाजू कशा राहील? प्रमाणात राहील. म्हणजे पी क्यू भागीला ए बी, पी क्यू भागीला ए बी बरोबर क्यू आर भागीला बी सी, क्यू आर भागीला बी सी बरोबर हा क्यू आहे, क्यू आर भागीला बी सी बरोबर पी आर भागीला ए सी, पी आर भागीला ए सी. दोन त्रिकोण कोको कसोटीने समरूप झालं म्हणून त्यांच्या संगत बाजू कशा झाल्या? प्रमाणात झाल्या. मग आता याच्यामध्ये किंमत ठेवा. पी क्यू आणि ए बी ही किंमत दिलेली नाही आहे. क्यू आर आणि बी सी, तर क्यू आर किती दिली आहे? सहा दिलेली आहे. आणि बी सी एक्स जी आपल्याला काढायची आहे बरोबर. पी आर किती दिली आहे?
चार दिली आहे आणि ए सी दिलेली आहे आठ. मग आता याला सोडवावं लागेल, म्हणजे काय करावं लागेल, तिरपा गुणाकार करावा लागेल. म्हणजे सहा गुणिला आठ बरोबर चार गुणिला एक्स, तिरपा गुणाकार. आता साईन आठ अठ्ठेचाळ भागीला, आता साईन आठ अठ्ठेचाळ झालं, गुणाकारातली संख्या भागाकारात येईल, म्हणजे इथे चार येईल बरोबर एक्स. इथे जर भाग टाकला तर चार एक चार, चार दोन्ही आठ, म्हणजे चारनी अठ्ठेचाळीसला भागितलं तर किती येईल, बारा येईल. बारा चौक अठ्ठेचाळ बरोबर एक्स. तर आपल्याला काय काढायचं होतं, मोठ्या खांबाची सावली. तर मोठ्या खांबाची सावली एक्स पडत आहे, तर एक्सची किंमत बारा काढली. मग काय लिहावं लागेल, मोठ्या खांबाची सावली बारा मीटर. किती राहील, बारा मीटर. चौथं गणित, त्रिकोण ए बी सी मध्ये ए बी सी या त्रिकोणामध्ये ए पी लंब बी सी, ए पी लंब बी सी, बी क्यू लंब ए सी, बी क्यू लंब ए सी आणि B P C, B P C हे एक रेषीय आहे, A Q C, A Q C हे एक रेषीय आहे. तर आपल्याला काय दाखवायचं आहे, त्रिकोण C P A, C P A म्हणजे हा त्रिकोण आणि C Q B, C Q B, C P A आणि सी क्यू बी हे दोन त्रिकोण समरूप दाखवायचे आहे. त्याच्यानंतर मग ए पीची बाजू दिली आहे सात, बी क्यूची बाजू दिली आहे आठ, बी सीची दिली आहे बारा आणि आपल्याला ए सी बाजू काढायची आहे. तर सर्वात पहिले आपल्याला हे दोन त्रिकोण समरूप दाखवायचे आहे, सी पी ए आणि बी क्यू सी. त्रिकोण सी पी ए आणि सी क्यू बी हे दोन त्रिकोण समरूप दाखवायचे आहे. तर पहिले हे दोन त्रिकोण समरूप दाखवून घेऊ. तर पहिले यांचं नाव लिहून घेऊ, त्रिकोण सी पी ए व त्रिकोण सी क्यू बी मध्ये सी पी ए आणि सी क्यू बी. तर इथे बघा हा पी कोन नव्वदचा आहे सी पी ए त्रिकोणाचा आणि सी क्यू बी त्रिकोणाचा क्यू कोन नव्वदचा आहे, म्हणजे हे दोन कोन एकरूप झाले. तर पहिले हे लिहून घेऊ, angle C P A C P A एकरूप कोन सी क्यू बी.
हे दोन्ही कोन नव्वदचे आहे म्हणून हे एकरूप झाले. त्याच्यानंतर बघा सी पी ए याचा कोन सी आणि सी क्यू बी याचा कोन सी. सी हा दोन्ही त्रिकोणाचा सामायिक कोन आहे आणि सामायिक कोन एकरूप राहील म्हणून कोन सी एकरूप कोन सी. का बरं? सामायिक कोन. मग हे दोन त्रिकोण कोणत्या कसोटीने होईल? कोको कसोटीने, कारण की याचे दोन कोन एकरूप आहे म्हणून त्रिकोण सी पी ए समरूप त्रिकोण सी क्यू बी. कोणती कसोटी? कोको कसोटी. झालं इथपर्यंत. मग हे दोन त्रिकोण समरूप आहे तर यांच्या संगत बाजू कशा होईल? प्रमाणात होईल. म्हणजे कसं लिहावं लागेल? सी पी भागीला सी क्यू, सी पी भागीला सी क्यू बरोबर पी ए भागीला क्यू बी, पी ए भागीला क्यू बी बरोबर सी ए भागीला सी पी, सी ए भागीला सी पी. दोन त्रिकोण समरूप झाले म्हणून हे संगत बाजूंचं गुणोत्तर यांचं प्रमाणात राहील. आता याच्यामध्ये किमती ठेवावं लागेल. तर ए पीची किंमत दिली आहे आपल्याला सात, ए पी ही आहे तर ए पीच्या जागेवर आपल्याला लिहावं लागेल सात. ए पी दिल्यानंतर बी क्यू दिली आहे आठ, बी क्यूची किंमत लिहावं लागेल आठ. त्याच्यानंतर बी सीची दिली आहे बारा is equal to B C. He B C दिलेली आहे ही किंमत बारा आणि आपल्याला ए सी, ए सी म्हणजे आपल्याला सी ए काढायची आहे, तर हे दिलेलं नाही आहे, तर आपण हे दोन गुणोत्तर असे आपल्याला सारखे दिसत आहे, तर आपण तिरपा गुणाकार करून ए सी म्हणजे सी एची किंमत काढू शकतो. मग आता आपल्याला तिरपा गुणाकार करावा लागेल. सात गुणिला बारा बरोबर सी ए, बारीस सी ए गुणिला आठ, तिरपा गुणाकार करायचा आहे याचा. तर बारीस साती चौऱ्याऐंशी आणि गुणाकारातली संख्या भागाकारात आठ बरोबर सी ए. आता चौऱ्याऐंशीला आठ आठनी भागून घ्या, आठ एक आठ, उरलं शून्य चार. आता आठचा भाग नाही जात तर शून्यचा देऊ, शून्य चाळीस. आता इथे येईल पॉईंट. आता आठा पंचे चाळीस, शून्य. तर किती येत आहे? दहा पॉईंट पाच. किती आलं? दहा पॉईंट पाच बरोबर सी ए. सी ए म्हणजे आपल्याला ए सी काढायचं होतं. सी ए आणि ए सी एकच असते, म्हणून ए सी बरोबर दहा पॉईंट पाच. हेच आपल्याला ए सीची लांबी काढायची होती, दहा पॉईंट पाच. आकृती समलंब चौकोन पी क्यू आर एसमध्ये. आता पी क्यू आर एस हा आपल्याला समलंब चौकोन दिला आहे आणि यामध्ये बाजू पी क्यू समांतर बाजू एस आर. तर पी क्यू आणि एस आर ही बाजू समांतर दिली आहे. त्याच्यानंतर A R A R is equal to five A P हे दिलेलं आहे आणि A S is equal to A S is equal to five A Q दिलेलं आहे. आणि आपल्याला काय सिद्ध करायचं आहे? S R S R is equal to five P Q. तर आता S R is equal to five P Q सिद्ध करण्यासाठी आपल्याला हे दोन त्रिकोण एस आर बाजू आलेलं आणि पी क्यू बाजू असलेले दोन त्रिकोण कसे दाखवावं लागेल? समरूप. तर कोणते दोन दाखवावं लागेल? एस आर बाजू असलेलं ए एस आर आणि पी क्यू बाजू असलेलं ए क्यू पी. तर हे दोन त्रिकोण आपल्याला पहिले समरूप दाखवावं लागेल. मग हे दोन त्रिकोण समरूप झाले की यांच्या बाजू कशा होईल? प्रमाणात, आणि आपल्याला हे सिद्ध करता येईल. तर पहिले त्रिकोण घेऊन घेऊ आपण ए एस आर त्रिकोण ए एस आर व त्रिकोण ए एस आर व त्रिकोण ए क्यू पी पी मध्ये. आता बघा इथे आपल्याला दोन समांतर रेषा दिल्या आहे, पी क्यू आणि एस आर. तर ही याची झाली छेदिका. तर हा कोन याच्याशी एकरूप होईल, कारण की हे व्युत्क्रम कोन आहे. ही बाजू आणि ही एस आर आणि पी क्यू कशा आहे? समांतर. ही याची छेदिका झाली. तर हे व्युत्क्रम कोन होतील आणि व्युत्क्रम कोन कसे असतात? एकरूप असतात जेव्हा रेषा समांतर असते. तशीच ही रेषा आणि ही रेषा समांतर आहे, याची पी आर ही छेदिका घेतली तर हा कोन आणि हा कोन व्युत्क्रम कोन होतो. ठीक आहे. आणि रेषा समांतर आहे तर व्युत्क्रम कोन कसे होतील? एकरूप होतील. त्याच्यानंतर हा विरुद्ध कोन पण आहे, तर विरुद्ध कोन एकरूप असतात. तर म्हणून या त्रिकोणाचे तीन कोन या त्रिकोणाच्या तीन कोनाशी एकरूप आहे, म्हणून हे दोन त्रिकोण को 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 कसोटीने समरूप होतील. आणि दोन कोन लिहिले तर को को कसोटी होईल. तर आपण दोन कोन लिहू याच्यातले, म्हणजे कोणते कोन A S R A S R एकरूप कोन ए एस आर सोबत कोणता एकरूप आहे? A Q P, A Q P. का बरं? कारण हे आहे व्युत्क्रम कोन. त्याच्यानंतर हा कोन याच्याशी एकरूप घेऊन घेऊ, म्हणजे कोणता होईल कोन A R S, A R S एकरूप कोन ए आर एस कशासोबत एकरूप आहे? ए पी क्यू सोबत, ए पी क्यू. याचं पण कारण व्युत्क्रम कोन. तिसरा विरुद्ध कोन लिहिलं तर कोको कसोटी, कोको को कसोटी होईल आणि दोनच कोन लिहिले तर कोको कसोटी होईल. म्हणून त्रिकोण ए एस आर समरूप त्रिकोण ए क्यू पी कोणती कसोटी होईल? कोको कसोटी. आता हे दोन त्रिकोण कोको कसोटीनी समरूप झाले तर याच्या संगत बाजू कशा होईल? प्रमाणात होईल. म्हणजे ए एस भागीला ए क्यू, ए एस भागीला ए क्यू बरोबर एस आर भागीला क्यू पी, एस आर भागीला क्यू पी बरोबर हा क्यू आहे, क्यू पी बरोबर ए आर भागीला ए पी, ए आर भागीला ए पी. आता बघा इथे आपल्याला ए आर बरोबर पाच ए पी दिला आहे, तर ए पीला जर खाली घेतलं, ए पीला जर, तर गुणाकारातली संख्या भागाकारात येईल, म्हणजे काय होईल? ए आर भागीला ए पी बरोबर पाच, ए आर भागीला ए पी बरोबर किती होईल? पाच होईल. त्याच्यानंतर ए एस बरोबर पाच ए क्यू आहे, तर ए क्यूला भागाकारात आणलं तर काय होईल? ए एस भागीला ए क्यू बरोबर पाच, ए एस भागीला ए क्यू बरोबर पाच, हे सुद्धा आपल्याला पाच दिलेलं आहे. आणि हे सिद्ध करायचं आहे एस आर भागीला पाच पी क्यू, तर याला असंच लिहून घेऊ, एस आर भागीला क्यू पी, क्यू पी म्हणजेच पी क्यू होते. ठीक आहे. तर आता बघा याचं गुणोत्तर पाच आहे, याचं गुणोत्तर पाच आहे आणि हे काढायचं आहे. तर आता ह्या तीनही गुणोत्तर कसे आहे? सारखे. तर आता आपण हे दोन सारखे लिहून घेऊ, म्हणजे एस आर भागीला क्यू पी बरोबर पाच. आता भागाकारातली संख्या गुणाकारात जाईल, म्हणजे काय होईल?
एस आर बरोबर पाच आणि ही गुणाकारात जाईल क्यू पी, क्यू पी म्हणजेच पी क्यू झालं, क्यू हा क्यू आहे, क्यू पी म्हणजेच पी क्यू झालं आणि हेच आपल्याला सिद्ध करायचं होतं. एस आर बरोबर पाच पी क्यू किंवा क्यू पी, एस आर बरोबर पाच पी क्यू.